नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. प्रताप सरनाईक यांच्या हस्ते ओवळा माजिवडा कार्य अहवालाचं प्रकाशन. एसटी ताफ्यात 2026 अखेर ८,000 नवीन बसेस होणार दाखल. आणि ठाणे महापालिका निवडणुकीसाठी स्वीप उपक्रमांतर्गत जनजागृती रॅली. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाच्या कार्य अहवालाचं प्रकाशन परिवहन मंत्री तथा ओवळा माजिवडा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेला त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. काही राजकीय पक्ष वचननामा जाहीर करतात, परंतु मी निवडणुकीच्या तोंडावर वचनपूर्ती पुस्तिकेचं प्रकाशन करत आहे, याचा मला आनंद आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ओवळा माजिवडा मतदारसंघाला त्यांनी मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून दिलाय, त्यामुळे आपल्याला दिलेल्या वचनांची मी पूर्तता करू शकतो, याबद्दल शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानतो. आपले दोन उमेदवार बिनविरोध निवडून आलेत, त्यांचं अभिनंदन. ओवळा माजिवडा मतदारसंघासह ठाण्यात महायुतीचे सर्व उमेदवार येत्या 16 जानेवारीला विजयी होतील आणि महायुतीचा भगवा ठाणे महापालिकेवर फडकवला जाईल, असा विश्वास प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. आपल्या मतदारसंघात 80 ते 90% विकास कामं पूर्णत्वास नेली आहेत. ठाणे मेट्रो क्लस्टर डेव्हलपमेंट, स्वर्गीय इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस रुग्णालय, वाघबीळ चौपाटी, वाघबीळ इथे हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब कलादालन, भारतरत्न लता मंगेशकर संगीत गुरुकुल, जलतरण तलाव, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आणि विपश्यना केंद्र, धर्मवीर आनंद दिघे जिमखाना आणि क्रीडा संकुल, विविध समाजभवनं, पाळीव प्राण्यांसाठी स्मशानभूमी अशा विविध प्रकल्पातून विकासाचं ठाणं, भविष्याचं ठाणं आकार घेत आहे. ही केवळ वचनपूर्ती नाही, तर मायबाप जनतेनं माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाची पोचपावती आहे. यावेळेला ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी पूर्वेश सरनाईक, प्रभाग क्रमांक 1चे साजन कासार, प्रभाग क्रमांक 4चे राकेश मोदी, प्रभाग क्रमांक 5चे संदीप नटे, गणेश टाक, प्रभाग क्रमांक 6चे संतोष डमाले, प्रभाग क्रमांक 7 भगवान देवकते, प्रभाग क्रमांक 8चे वीरेंद्र पंडित, प्रभाग क्रमांक 14चे विराज निकम आणि पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते.
जसं ठाण्याचं पॅटर्न आहे तसं कल्याणचं पॅटर्न आहे, जसं वसई विरारचं पॅटर्न आहे तसं मीरा रोडला व्हावं. पण मीरा रोड भाईंदरमध्ये भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत त्या नेत्यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून स्वतःची खाजगी मालमत्ता असं ते समजले असतील आणि जशी त्यांची 7-Eleven company आहे तशी भारतीय जनता पक्ष त्यांनी वेठीस जर धरला असेल तर ते चुकीचं आहे. वरिष्ठांनी लक्ष देणं गरजेचं आहे. मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा या संदर्भात कल्पना दिली होती, आदरणीय रवींद्र चव्हाण यांना सुद्धा कल्पना दिली होती की ज्या पद्धतीनं ठाण्याला युती झाली तशाच पद्धतीने मीरा भाईंदरला व्हावी. मी शेवटपर्यंत प्रयत्न केला, परंतु शेवटी रवींद्र चव्हाणांनी एक पत्र काढलं म्हणून मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये गेलो. तिकडे त्यांनी मला बसून ठेवलं जवळजवळ 50 मिनिटं. त्यानंतर नरेंद्र मेहता आले आणि युतीची काही बोलणी केलेली नाही. 2 दिवसानंतर युती तुटली म्हणून त्यांनी जाहीर केलं. आम्ही युतीसाठी शेवटपर्यंत प्रयत्न करत होतो. तुम्ही जर बघितलं तर ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये 1 नंबरमध्ये जवळजवळ आम्ही 2 उमेदवार दिले. एक तर आमच्या धनुष्यबाणावर दिला, दुसरा उमेदवार जो आहे तो कमळावर दिला. 5 नंबरमध्ये आम्ही धनुष्यबाणावर निवडून आलेला उमेदवार असताना सुद्धा आम्ही कमळाला ती जागा सोडली. आमचा 7 नंबर हा धनुष्यबाण असताना सुद्धा आम्ही ती जागा कमळाला सोडली. अशा परिस्थितीमध्ये महायुती व्हावी, महायुती टिकावी, भविष्यामध्ये एकत्रितपणे ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या केंद्रामध्ये आमचं सरकार आहे आणि आमचे मंत्री आहेत, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहे, मी तर त्यांचा परिवहन मंत्री आहे. असं असताना चांगलं वातावरण असताना तेच वातावरण मीरा भाईंदरमध्ये व्हावं यासाठी जर आम्ही प्रयत्न करत असेल आणि त्या प्रयत्नांना प्रतिसाद जर नरेंद्र मेहताकडनं मिळत नसेल तर निश्चितपणे महायुतीला ते घातक आहे. खरं तर त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं होतं, परंतु हरकत नाही. आता त्यांच्यावर कारवाई 15 तारखेला 15 जानेवारीला मीरा भाईंदरमधीलच सर्वसामान्य जनता करेल आणि महायुतीऐवजी फक्त आणि फक्त शिवसेनेचा भगवा या मीरा भाईंदर महानगरपालिकेवर फडकेल आणि अबकी बार 50चा नारा जो आहे तो आमचा पूर्ण करणार. कारण शेवटी आम्ही सुद्धा नरेंद्र मोदींनाच मानणारी लोक आहोत. आम्ही सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली राज्याचा कारभार करत असताना खरं तर तिथं युती होणं अपेक्षित होतं, पण ठीक आहे, शेवटी शिवसेनेचा भगवा म्हणजे हिंदुत्वाचा भगवा हा महापालिकेवर फडकू आणि आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जी युती वाजपेयींबरोबर केली होती, अडवाणीजींबरोबर केली होती, आमच्या प्रमोद महाजन बरोबर केली होती, ती युती आम्ही कायम ठेवू.
साहेब, हीच युती तोडायला, हीच युती.
सन 2026 अखेर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात ८,000 नवीन बसेस दाखल होतील. अशा पद्धतीनं सध्या सुरू असलेली निविदा प्रक्रिया तातडीनं गतिमान करण्यात यावी. यामध्ये कोणतीही दिरंगाई सहन केली जाणार नाही, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असा सज्जड दम परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिला आहे. ते एसटी महामंडळाच्या सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय निधीच्या वापराबाबत बोलावलेल्या आढावा बैठकीत बोलत होते. या बैठकीला एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, आर्थिक सल्लागार गिरीश देशमुख तसंच संबंधित खातेप्रमुख उपस्थित होते. यावेळी मंत्री सरनाईक यांनी एसटीच्या विविध विभागांकडून सुरू असलेल्या संथ आणि गुर्मगती कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले की सन 2025-26च्या अर्थसंकल्पात एसटीसाठी शासनानं 2460 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. मात्र आर्थिक वर्ष संपण्यास अवघे 3 महिने शिल्लक असताना त्यापैकी सुमारे 1600 कोटी रुपये खर्चाविना परत जाण्याची स्थिती निर्माण झाली आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. हा निधी सर्वसामान्य जनतेच्या करातून आलेला असून तो प्रवाशांच्या मूलभूत सुविधा, नवीन बस खरेदी, बसस्थानकांची उभारणी, दुरुस्ती आणि नूतनीकरण यासाठी वापरणं अपेक्षित असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. परंतु बसेस खरेदी आणि बसस्थानकांच्या कामांच्या निविदा प्रक्रिया गेल्या 9 महिन्यांपासून रेंगाळल्या आहेत. निधी खर्च होऊ शकलेला नाही. याला संबंधित विभागांचे अकार्यक्षम अधिकारी जबाबदार असल्याचा ठपका त्यांनी ठेवलाय.
उर्वरित 3 महिन्यात जास्तीत जास्त निधी खर्च करून प्रवाशांसाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधा, नवीन बसेस, बसस्थानकं, प्रसाधनगृह इत्यादींच्या निर्मितीसाठी आवश्यक निविदा आणि प्रशासकीय प्रक्रिया तातडीनं पूर्ण करून प्रकल्पांना गती देण्याचे स्पष्ट निर्देश यावेळेला मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. प्रवाशांच्या सोयीसुविधांना सर्वोच्च प्राधान्य देत एसटीचं आधुनिकीकरण वेगानं केलं जाणार असून त्यासाठी प्रशासनानं जबाबदारीनं काम करावं, असंही त्यांनी ठामपणे नमूद केलंय. येत्या 15 जानेवारीला होत असलेल्या ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये मतदानाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी शहरातील विविध प्रभाग समिती अंतर्गत स्वीप पथकाच्या वतीनं रॅली, प्रभातफेरी, पथनाट्य आणि मतदान शपथ कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमांना नागरिक, विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. मतदानाचा टक्का वाढावा तसंच जास्तीत जास्त नागरिकांनी लोकशाहीनं दिलेला अधिकार बजावावा यासाठी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येते. आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपच्या नोडल अधिकारी डॉक्टर मिताली संचेती यांच्या सहकार्यानं शहरातील विविध भागात दररोज जनजागृती सुरू आहे. पाचपाखाडी प्रभाग समितीतील सरस्वती एज्युकेशन सोसायटी संचालित हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज पाचपाखाडी इथे आज सकाळी प्रभात फेरी काढून मतदान जनजागृती करण्यात आली. कचराळी तलाव परिसरातील निर्मला देवी दिघे उद्यानात रॅली काढून नागरिकांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. येत्या 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानात प्रत्येक नागरिकानं आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन यावेळेला करण्यात आलं. या उपक्रमामुळे परिसरात मतदानाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झालं असून लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेण्याची जाणीव नागरिकांमध्ये अधिक दृढ झाली आहे. संध्याकाळी फिरण्यासाठी आलेले नागरिक, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत मतदानाचं महत्त्व अधोरेखित केलं. नक्की मतदान करा आणि माझं मत माझा अधिकार या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. निर्मला देवी दिघे उद्यानातून रॅली काढून येत्या 15 जानेवारी रोजी मतदान करण्याचं आवाहन करण्यात आले. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26साठी नामनिर्देशन अर्ज छाननी आणि माघार प्रक्रियेनंतर चिन्हवाटपाची प्रक्रिया पूर्ण झाली असून एकूण 641 उमेदवारांना चिन्हवाटप करण्यात आलं असल्याची माहिती आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी दिली. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक येत्या 15 जानेवारी रोजी होत असून निवडणूक प्रक्रियेसाठी प्रभागनिहाय नियुक्त करण्यात आलेल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांमार्फत 23 डिसेंबरपासून नामनिर्देशनपत्र वाटप, नामनिर्देशनपत्र दाखल करून घेणं, छाननी आणि नामनिर्देशनपत्र माघार घेणं या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रसिद्ध केली आहे. अशा उमेदवारांची संख्या 641 इतकी असून 6 उमेदवार एकटेच संबंधित जागेसाठी शिल्लक राहिलेत. या उमेदवारांच्या संदर्भात उचित अहवाल राज्य निवडणूक आयोगाकडे सादर केला आहे. तसंच सर्व 641 जागा लढवणाऱ्या उमेदवारांना आज निवडणूक चिन्हांचं वाटप करण्यात आलं आहे.
ठाणे महापालिका निवडणुकीत मतदानापूर्वी शिंदे गटाचे उमेदवार बिनविरोध झाले असून मनसे ठाकरे गट आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानंतर संतापलेल्या ठाकरे गटाचे नेते राजन विचारे आणि मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली, तसंच गुन्हा दाखल करण्याचं निवेदन दिलंय. त्यामुळे संबंधित माघार घेणाऱ्या उमेदवारांविरोधात कायदेशीर कारवाईसाठी आता ठाकरे बंधूंचे पक्ष आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. ठाण्यात शिंदे गटाचे उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. यातील मनसे आणि ठाकरे गटाच्या आघाडीच्या उमेदवारांनी अचानक अर्ज मागे घेतल्यानं 3 प्रभागात शिंदे गटाचे उमेदवार बिनविरोध आले आहेत, तर उर्वरित 3 ठिकाणी अपक्ष आणि इतर आघाडीच्या उमेदवारांचे अर्ज बाद झाले. बिनविरोध निवडीनंतर ठाकरे गट आणि मनसे आक्रमक झालेत. ठाणे महापालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेत शिंदेंच्या साथीदारांना बिनविरोध निवडून येण्यास सहाय्य करणाऱ्या शिवसेना पक्षाच्या तिन्ही उमेदवारांसह संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी शिवसेनेचे राजन विचारे आणि मनसे नेते अविनाश जाधव यांनी श्रीनगर पोलिसांकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावर पोलिसांनी निवडणूक आयोगाकडून अहवाल आल्यानंतर कारवाई करण्याचं आश्वासित केलंय. दरम्यान पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनाही यासंदर्भात अवगत करून तातडीची कारवाई करण्याची विनंती केल्याचंही विचारे आणि जाधव यांनी सांगितलं. ठाणे महापालिका निवडणुकीदरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं प्रभाग क्रमांक 5 ब दादाभाऊ रेपाळे, प्रभाग क्रमांक 18 ब च्या स्नेहा नांगरे आणि प्रभाग क्रमांक 18 ड चे उमेदवार विक्रांत घाग यांना पक्षातर्फे एबी फॉर्म देऊन अधिकृत उमेदवारी घोषित केली होती. मात्र तिघांनीही पक्षाला न कळवता परस्पर माघार घेत शिंदेंच्या साथीदारांना बिनविरोध निवडून येण्यास मदत केली. ही बाब राजन विचारे आणि अविनाश जाधव यांनी गांभीर्यानं घेतली आहे. त्या अनुषंगानं रविवारी श्रीनगर पोलीस ठाण्यात या तिघा उमेदवारांविरोधात सेना मनसेनं निवेदन सादर करून तिघांवरही गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. 33 प्रभागातील 131 जागांसाठी एकूण 141 अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 55 अपक्ष उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्यानं आता तब्बल 86 अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ठाण्यात शिंदेसेना आणि भाजपामध्ये इच्छुकांची मोठी गर्दी झाली होती. मात्र महायुतीतील जागा वाटपात मिळालेल्या मर्यादित जागांमुळे पक्ष नेतृत्वाला सर्व इच्छुकांना उमेदवारी देणं शक्य झालं नाही. यामध्ये काही निष्ठावंत आणि दीर्घकाळ पक्षासाठी कार्यरत असलेले हे इच्छुक डावलले गेल्यानं त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केले. महायुती तसंच आघाडीतील नेत्यांनी बंडखोराचं बंड शमवण्यासाठी प्रयत्न करत सुमारे 90% बंडखोरी आटोक्यात आणल्याचा दावा केलाय. मात्र दुसरीकडे अपक्ष उमेदवारांचं आव्हान कायम असून त्यामुळे प्रमुख पक्षांची डोकेदुखी वाढली आहे. हौस म्हणून तसंच स्थानिक नगरसेवकांच्या कामगिरीबाबत नाराजी व्यक्त करत अनेकांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. ठाणे महापालिकेच्या 33 प्रभागातील 131 जागांसाठी एकूण 141 अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 55 अपक्ष उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्यानं आता प्रत्यक्ष 86 अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.